नमस्कार. बुध्द पौर्णिमा किंवा वैशाखी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. वैशाखी पौर्णिमा आणि बुध्द पौर्णिमा एवढी खास का आहे, तर त्याच दिवशी गौतम बुद्धांना बोधिवृक्षाखाली ज्ञान प्राप्त झालेले म्हणून आणि त्यांचा जन्मदिवस म्हणूनही साजरी केली जाते. तर मी घरीच छोटीशी अगदी बुध्द पौर्णिमा साजरी केली. घरी छोटी मूर्ती होती गौतम बुद्धांची आणि तिला माझी मुलगी स्वतः व्यवस्थित पूजेची मांडणी करत आहे. एकदम छोटेखानी पद्धतीने आम्ही बुद्ध जयंती कशी साजरी केली हे दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने तिने फुलं थोडीशी मांडून ठेवली. एक मेणबत्ती घेऊन तिला ती प्रज्वलित करते. आणि मेणबत्तीचं प्रज्वलन झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी म्हणजे माझ्या घरातली दोन मुलं, माझी आणि व्हाईट ड्रेसमधला दिसतोय तो माझ्या पुतणीचा मुलगा आहे. तर आम्ही सगळ्यांनी पंचशील घेतलं आणि माझा मुलगा मध्ये मध्येच बघताय काय काय गडबड करतात, <laughs> कोण कोण व्यवस्थित बोलतंय कोण नाही, कोणी डोळे उघडलेत कोणी बंद केलेत, ही सारखी त्याची चुळबुळ चालू आहे. पण सगळ्यांनी अगदी व्यवस्थित पंचशील बोललेलं आहे. हे जवळपास सगळ्या बौद्ध धर्मियांना पाठ असतं, त्याच्यामुळे अगदी लहान मुलांनाही सहजगत्या बोलता येतं. गौतम बुद्धांच्या शिकवणी फार मोठ्या आहेत. त्यातल्याच तीन मोठ्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाच्या प्रज्ञा, शील आणि करुणा या तीन शब्दामध्येच एवढं सारं अर्थ सामावलेला आहे की म्हणजे सांगण्याला वेळसुद्धा कमी पडेल. आम्ही पंचशील घेतल्यानंतर सगळ्यांनी गौतम बुद्धांना नमस्कार केला फुल वाहून. मेणबत्ती जवळच होते त्याच्यामुळे <laughs> सगळेजण असे थोडे थोडे लांबून खाली वाकून त्यांना नमस्कार करत होते.
आणि त्यानंतर आम्ही बुद्ध पौर्णिमेसाठी जी खीर बनवलेली त्याची रेसिपी मी आपल्या चॅनलला शेअर केलेली आहे. त्या खिरीचा सगळ्यांनी आस्वाद घ्यायचं ठरवलं आणि आम्ही एकत्र सगळेजण खायला बसलो. खाताना पण खूप मज्जा आली. एकमेकांच्या खोड्या, कोण काय बोललं, कोणी कशी वंदना बोलली, म्हणजेच पंचशील कसं कुणी काय बोललं, काय काय केलं, ह्याच्या इकडचे तिकडच्या गप्पा चालू झाल्या. त्यात आमचा कृष्णा म्हणजे एक नंबरचा खोडकर आहे, म्हणजेच माझ्या पुतणीचा मुलगा. अधूनमधून सारखे काही प्रश्न विचारत होता, उत्तरं मागत होता. सोबतीलाच त्याचा छोटा भाऊही होता, पण त्याला काही खीर आवडत नव्हती. माझ्या मुलाला आणि कृष्णाला भरपूर आवडलेली खीर, <laughs> त्याच्यामुळे ते दोघंही सारखं आम्हाला छान झाली आहे, थंब दाखवतायत, लाईक लाईक करतायत. आणि माझ्या मुलीलाही खूप सारं thank you, कारण तिने मी स्वयंपाक करेपर्यंत बाकीची सगळी पूजेची तयारी केल्याबद्दल. आम्हाला बुद्ध जयंतीसाठी विहारामध्ये जाता आलं नाही, म्हणून आम्ही घरच्या घरीच साजरी केली. बुद्ध विहारामध्ये गेल्यानंतर तर खूप मोठ्या प्रमाणात अशी मज्जा येते, सजावट छानशी बघायला भेटते. आणि तिथे सुद्धा असं काहीतरी अन्नदान केलं जातं, कारण म्हणतात ना बुद्ध धर्मामध्ये देणगी ही एक मोठ्या प्रकारची म्हणजे एक प्रकारची देणगी दिली तर चांगलं असतं. म्हणून देणगी काय द्यायची तर एकमेकांना अन्नदान वगैरे केलं जातं तिथे. मग त्याच्यामध्ये खीर म्हणा, लाडू किंवा जिलेबी असं काहीही गोड पदार्थ एकमेकांना दिले जातात किंवा वाटले जातात. कोण कोण जेवणही ठेवतं. आमच्या या साईडला बुद्ध जयंती दिवशी काही काही ठिकाणी जेवणसुद्धा दान करतात.
तर अशा प्रकारे सगळ्यांनी मिळून खीर खाल्लेली आहे आणि आवडली आहे म्हणून आम्ही परत एकदा घेऊन खाणार आहोत. तर तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलला जाऊन खिरीची जी मी रेसिपी टाकली आहे ती बघा, करा आणि अशीच फॅमिलीसोबत बसून एन्जॉय करा आणि कशी झाली ती सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अनुजनेही आमच्या दोन वेळा खाल्लेली आहे, लाईक करतोय, त्यालाही भरपूर आवडलेली आहे. तर आता अजून सगळ्यांना हवी आहे, तर मी इथेच थांबवते व्हिडिओ. आणि माझ्या मुलीनीच लाईट्स ऑफ करून बुद्धांच्या मूर्तीचं जे व्हिडिओ शूट केलेला आहे तो अगदी अप्रतिम आलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकूणच तिला हे सगळे जे उत्सव असतात ते सेलिब्रेट करायला भरपूर आवडतं. तर हा छोटासा व्लॉग जो घरी बनवलेला आहे, आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.